कोल्हापूर जिल्ह्यात एम एच एकावन्न सुसाट, बावीस कोटी अडतीस लाखांचा महसूल गोळा, पसंती क्रमांकाने गाठला उच्चांक. कोल्हापूर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयावर कामकाजाचे ताण पडत होतं. वास्तविक कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ व हातकणंगले या दोन तालुक्यातील वाहनांची संख्या पाहता या ठिकाणी उपप्रादेशिक कार्यालय होणं गरजेचं बनलं होतं. याला प्रशासनाची मंजुरीही मिळाली आणि कार्यालय सुरू झालं. या कार्यालयात सध्या आता सुरळीतपणे कामकाज सुरू असून अवघ्या तीन महिन्यातच या कार्यालयाने बावीस कोटी अडतीस लाख रुपयेचा महसूल कर गोळा केला आहे. एकूण पाच हजार नऊशे अठ्ठावीस वाहने रजिस्टर झाली आहेत. त्यामुळे सध्या जिल्ह्यात नव्याने निर्माण झालेल्या एम एच एकावन्न हे सुसाट असल्याचं दिसत आहे.
हातकणंगले व शिरोळ तालुक्यामधील वाहनांकरिता इचलकरंजीमध्ये स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन आर टी ओ कार्यालयाचं आठ मार्च रोजी ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. अकरा मार्चपासून येथील कामकाजाला सुरुवात करण्यात आली. अवघ्या तीन महिन्यातच एप्रिल ते जून अखेर बावीस कोटी अडतीस लाखाचा महसूल कर जमा करण्यात आला. यामध्ये वाहन कर सुमारे अठरा कोटी त्रेपन्न लाख, पर्यावरण कर सुमारे पस्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार, रस्ता सुरक्षा अधिभार सुमारे चौतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार, तर पसंती वाहन क्रमांकासाठी वाहनधारकांनी सुमारे पंच्याण्णव लाख त्रेपन्न हजार पाचशे रुपये कर भरला आहे. या तीन महिन्यात एकूण वाहन रजिस्टर पाच हजार नऊशे अठ्ठावीस झालं असून यात दोन चाकी चार हजार आठशे तेहतीस, कार आठशे पाच व ट्रान्सपोर्ट दोनशे नव्वद असे वाहन रजिस्टर झालं आहे. दरम्यान वाहन परवाना मिळण्यासाठी या उपप्रादेशिक कार्यालयाकडून इचलकरंजी येथे दररोज, जयसिंगपूर येथे बुधवारी तर पेठ वडगाव या ठिकाणी दुसरा व चौथा शुक्रवार वाहन शिबिर घेतलं जातं. तर वाहन परवाना काढण्याचा कोटा दररोज कच्चे पंच्याहत्तर व पक्के पंच्याहत्तर असा आखण्यात आला आहे. सहाय्यक प्रादेशिक अधिकारी विजय इंगवले यांच्या नेतृत्वाखाली येथील कार्यालयात वर्ग एकचा एक अधिकारी, वर्ग दोनचे तेरा अधिकारी व आठ इतर कर्मचारी असे एकूण बावीस प्रशासकीय कर्मचारी येथील कामकाज पाहतात. या कार्यालयाकडे दोन वायुवेग पथक वाहन आहेत. एक शिरोळ तर एक हातकणंगलेसाठी उपलब्ध करण्यात आलं आहे. एकंदरीत कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ हातकणंगले तालुक्यासाठी स्वतंत्र उभारण्यात आलेल्या एम एच एकावन्न हे सुसाट असल्याचं दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.